इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी आपल्यासाठी या मार्केट जाम केलेल्या आणि वेटिंगवर असणारी इंडियन ॲग्रोची हाय स्पीड कडबा कुट्टी मशीन, तर याच्याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल विक्री केंद्र असल्यामुळं डेली बेसिसवर आपल्याकडे ऑर्डर असतात आणि आजच्या ह्या डिलिव्हरीच्या ऑर्डरचं काम चालू आहे. तर पॅकिंग चालू आहे. त्या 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 ठिकाणी आपण या मशीनबद्दल संपूर्ण माहिती आता जाणून घेऊयात. तर तीन एच पी सिंगल फेजमधून आपल्याकडे दोन मॉडेल आहेत. तर त्याच्यामधलं हे एक एक तासात एक टन चारा कुठे करणारं मॉडेल आहे आणि हे दुसरं आहे. तर शेतकरी बंधूंनो, आता हे तीन एच पी सिंगल फेजचं जे हाय स्पीड कडबा कुटीचं मॉडेल आहे, तर याच्यामध्ये याचं जे हे आपलं मॉडेल वन आहे, ज्याला बेल्ट प्लस गिअर तीन एच पीचं सिंगल फेज अठ्ठावीसशे आर पी एम शंभर टक्के कॉपर वाइंडिंगची हाय स्पीडची मोटर याला जोडलेली आहे. तर शेतकरी बंधूंनो, याचं जे स्पीड आहे ते अठ्ठावीसशे आर पी एम आहे.
साईड कुठे गेली गाडी लोड म्हणले तर
हे काय ते दोन मशीन पॅक केलेत ना, तर लगेच गा लगेच गाडी हलवायची, लगेच गाडी हलवायची. पॅक झालं ना मटेरियल
मला लग्नाला जायचं ना, काय करायचं मग काय
लगेच दोन मिनिटात. ए सागर, ह्या दोनच्या पावत्या काढून लगेच लोड घ्यायला. हे ऐके श्रीराम, तिथं दोन पावत्या अलीकडे आहेत. श्रीरामपूरचं एक घे,
मला वाटलं भरली म्हणून मी आलो. काय काय
भरलीच की मामा. श्रीरामपूरचं एक आणि रत्नागिरीचं एक, दोन मशीन घ्या.
दोन मग जाईन का
हा दोन मशीन ह्यात बसत नाहीत का दोन मशीन?
लय भांगार आहे हो.
हम्म रस्ता भंगारला काय दोन, मग गाडी कशाला केली मग?
हा
भाडं का फुकट द्यायचं का मामा? शेतकरी बंधूंनो, डायरेक्ट कम आ हा अलीकडल्या बॉक्समध्ये आहेत ना,
लवकर होत असेल तर जायला मग.
कशातला काढला तू? त्यातला नाही, बॉक्समध्ये अलीकडे खाली.
काय
त्या एसीपीएल ला पाठवायचे, ह्या गाडगे पाटीलला पाठवायचे.
हो, एस ला पण पाठवायचं
एसीपीएल ला तुम्ही नका जाऊ, एसीपीएल ची गाडी येते, तुम्ही गाडगे पाटीलला टाका. हा
मला. एस ला लय टाइम लागत नाही.
नाही नाही, हे एक श्रीरामपूरला पाठवायचे आणि एक इकडे रत्नागिरीला गाडगे पाटील.
हे कुठलं आहे? गाडगे पाटील म्हणले तुम्ही.
हा हे दोन्ही पण दे त्यांना, आणि त्या त्याच्या नाव टाक तिकडे. चल दोन्ही दे ना त्यांनाच, नाव टाक त्याच्यावर तिकडे पावतीवरून देऊन टाक.
अहो दोन मसली का एकच आहे?
दोन न्यायच्यात मामा, एका मशीनला तुमची गाडी पाठवायला तर परवडलं पाहिजे ना आम्हाला.
तसं नाही म्हणत, गाडगे पाटील पाठवायचं का याला?
हम्म गाडगे पाटीलच पाठवा, दोन्ही गाडगे पाटील ह्या तीन एसीपीएलच्यात.
हा मग असं म्हणा ना.
शेतकरी बंधूंनो, तर आम्हाला अधिक माहितीसाठी या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी घरपोच मिळते. नमस्ते मामा, <laughs> बसा. हे चहा सांग रे सागर. तर शेतकरी बंधूंनो, या बसा मामा, चहा घ्या. तर हे तीन एच पी सिंगल फेजचं मॉडेल आहे, एक तासात एक टन चारा कुटी करतंय. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की ह्याला कटिंगसाठी हाय कार्बन हाय कार्बन स्टीलचे चार कटिंग ब्लेड आहेत, ज्याला दोन्ही बाजूनं धार आहे. तर दोन्ही बाजून धार असल्यामुळं धार जरी खराब झाली तर तुम्ही या ठिकाणी बदलू शकता.
बोला कुऱ्हाडे पाटील, काय म्हणताय?
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता घ्यायला कन्व्हेअर बेल्ट आहे पाठीमाग. कन्व्हेअर बेल्टमुळे मटेरियल टाकलायची गरज नाही आहे. सागर ते खुर्ची दे रे इकडे बाहेर घे. मामा बसा इकडे निवांत. तर कुठे अर्धा इंच एक इंच करायला ह्याला दोन गिअर आहेत पाहिजे तर साईजमध्ये. इकडे टाक, इकडं इकडे टाक, इकडे अर्धा इंच एक इंच करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, ऊस असेल, मका, गिनी गवत, कडबा, सुपर नेपियर, हत्तीघास सर्व प्रकारचा ओला आणि सुका चारा तुम्ही कट करू शकता. तर अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता पंच्याण्णव एकसष्ट दोनशे सदुसष्ट दोनशे पंचवीस. तर या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची अधिक माहिती घेऊ शकता. हाय स्पीडची मोटर आहे, कन्व्हेअर बेल्ट आहे, अर्धा इंच एक इंच करायला कुठे गिअर आहेत. तसेच चारा लांब आणि जवळ पाडण्यासाठी समोरचं प्लेट तुम्ही खालीवर करून चारा लांब लांब आणि जवळ पाडू शकता. तर शेतकरी बंधूंनो, ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी घरपोच मिळेल. अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधा. आपला हा नंबर आहे व्हॉट्सअप नंबर. या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळू शकता आणि ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी देखील तुम्हाला घरपोच मिळेल. लावा रिवर्स लाव. सूरज पवार लोटे ले त्याच्या लोटे लोटे बघू लोटे तालुका खेड. तिथं पिनकोड लिहिला बघ वर कधी चारशे पंधरा सातशे नऊ. हां हां आणि इकडल्या कुठलं हे श्रीरामपूर.
त्यांना
हे काय ना बोरकर ना, बोरकर श्रीरामपूर. ठीक आहे.
एकेचाळीस सदतीस.
त्याचं काय एक्केचाळीस सदतीस वीस. तर आजच्या ह्या डिलिव्हरी आहेत शेतकरी बंधूंनो. हां ठीक आहे चल.
हो, ये का मामा?
तर तुम्ही या ठिकाणी या लाईव्ह डेमो पहा. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी तुम्हाला घरपोच मिळेल. एक साईडला गाडी पुढे चालली ती. काय मामा गाडी नुसतं दुसरे घेऊन टाका. राजा राजा बाबा राजा. तर
थांबा की राव, पॉईंट पेपर हे मारायचं याला. काय राव,
मला म्हणलं गाडीत भरून ठेवली म्हणून खोटं बोलले.
अहो पॅकिंग चालतं मामा. तुम्ही म्हणला सहा वाजता यायला तर तुम्हाला थोडा वेळ लागणार होता.
लग्नाला जायचंय लग्न. मामाच्या आईचा हलाव दाना आता आला. होय, मामाच्या आईचा हलाव दाना आता आला, दिवस गेल्यावर.
दुपारपासून मग पॅकिंग नाही याच्यात मामा, आता यायला लागले ते. काय करणार आपण तर.
बस बस.
आतमध्ये लागणार जायचे, गाडी जायची पाहिजे.
ओ मामा, तेवढी मशीन न्यायला का?
ही गाववाल्याची गाडी मला मला सहा वाजता ये.
तुम्ही सकाळपासून बैलगाडा आणि हेन तेन करत बसतात, आम्ही तर काय करावं त्याला? ठीक आहे, ह्याच मशीन सगळं आपल्याला नाही, हेच बनवतो सगळं.
केवढ्या विकत आहे?
तीस
हा,
आता मशनीनुसार वेगवेगळं नाही काय, तीन एच पी सिंगल फेज आहे, थ्री फेज आहे, प्रत्येक मॉडेल वेगवेगळे, लहान मोठे.
दोन केवढ्याचे?
त्या पन्नास. साईडला करा, साईडला करा मामा थोडं. <laughs> ए पावती दे की त्यांना. मामा पावती घेतली का? ओढून बांधा व्यवस्थित या कडेला. ते घे सागर, ह्याला घे पॅकिंगला. एक डबल पाकी बांधा मामा, टिकायच नाही ते. दोन दोन पाकी बांधा म्हणलं, टिकायच नाही. डबल डबल बांधा ना ते मामा. दूर येते त्यांना, दूर येते सागर, सागर दोऱ्या दे, दोऱ्या दे त्यांना. शेतकरी बंधूंनो, तुम्ही या ठिकाणी या, लाईव्ह डेमो पहा, पाहिजे ते मटेरियल समोर घेऊन या आणि स्वतः कुठे करून पाहा, कारण मार्केट जाम केलेली आणि वेटिंगवर असणारी महाराष्ट्रातली एकमेव कडबा कुट्टी मशीन म्हणजेच इंडियन ॲग्रोची हाय स्पीड कडबा कुट्टी मशीन. सागर, त्यांना दोऱ्या दे चांगलं, दोऱ्या दे म्हणलं. तर आपला हा व्हॉट्सअप नंबर आहे, या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती मोबाईलवर मिळवू शकता आणि ऑनलाईन बुकिंग केल्यास तुम्हाला डिलिव्हरी देखील त्या ठिकाणी घरपोच मिळेल. काय पाहिजे? हा कर पंच्याण्णव एकशे दोनशे सदुसष्ट दोनशे पंचवीस नंबर आहे. कन्व्हेअर बेल्ट आहे कटिंगसाठी, हे हाय कार्बन स्टीलचे चार ब्लेड आहेत. कुठे अर्धा इंच एक इंच करायला दोन गिअर आहेत. तसेच अठ्ठावीसशे आर पी एमची प्युअर कॉपर वाइंडिंगची मोटर याला आहे. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी घरपोच मिळेल. अधिक माहितीसाठी संपर्क साधा.